नमस्कार, महाराष्ट्राचा पुढारीमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आपण आज पाहतोय पेंडगाव या ठिकाणी मारुती दर्शनासाठी विविध ग्रामीण भागातून अ, दर्शनासाठी आलेले जे काही भाविक भक्त आहेत, तर त्यांच्याकडून आपण आज जाणून घेणार आहेत की आज बीड जिल्ह्याचा खासदार कोण होणार, संसदेमध्ये बीडमधून कोणाला प्रतिनिधित्व मिळणार, या संदर्भात आपण प्र प्रत्येक गावागावातून आलेले जे काही <clears throat> समाज बांधव आहेत तर त्यांना आपण प्रत्यक्ष विचारून अ, त्यांची माहिती घेणार आहेत आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत नेमकं अ, आपल्याला आपला कोल, आपल्या मताचा कोल काय आहे किंवा बीडचा खासदार कोण झाला पाहिजे हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहेत. तर या ठिकाणी अ, युवक काही अ, आपल्या समोर आहेत, तर अ, आपण त्यांच्याकडून प्रत्यक्ष जाणून घेऊया. भैया, काय नाव तुमचं?
कपिल जोशी. कपिल जोशी.
बर, कुठून आलात तुम्ही?
बीडमधला तुम्ही, प्रॉपर बीडमधला.
बर, अ, तुम्हाला काय वाटतं बीडचा खासदार कोण होणार?
पंकजाताई.
बर, का वाटतं तुम्हाला पंकजा?
का म्हणजे पंकजाताई अशी व्यक्ती आहे की त्यांच्या धमक आहे की ज्या काही झाल्यानंतर पुढे चालून त्यांना मंत्रिपद पण भेटू शकतं आणि बीड जिल्ह्याचा विकास होऊ शकतो. पुढे चालून ते आपल्या बीडसाठी काम आणू शकतात. आणि आतापर्यंत पण बीडमध्ये जे आपण रोड बघतो, ज्या रोडने आपण फिरतो, हे सगळ्या गोष्टी पंकजाताईमुळेच बीडमध्ये आलेल्या आहेत. प्रीतमताईमुळे आणि पंकजाताईमुळेच आलेल्या आहेत.
बजरंग सोनवणे त्यांच्या अपोजिशनमध्ये एक स्ट्रॉंग उमेदवार आहे, तर ते आपल्याला का नको वाटतं?
नको का वाटतात तर याचं उत्तर असं आहे की मोदी सत्ता येणार हंड्रेड पर्सेंट आणि त्यांच्याच पक्षाचा खासदार जर बीडला लाभला तर आपल्याला कामं जास्त भेटतील आणि त्यामुळेच आपल्या बीड जिल्ह्याचा विकास होईल ना. आणि पंकजाताई या राष्ट्रीय नेते आहेत, त्यांना सगळेजण ओळखतात. नरेंद्र मोदी साहेब त्यांना नावानिशी ओळखतात. त्या म्हणू शकतात की मोदी साहेब आमच्या जिल्ह्याला हे हवं आहे, ते हवं आहे, अं, अशा गोष्टी त्या करू शकतात ना. त्यामुळे आपले बजरंग बाप्पाला नाही ना मोदी ओळखत.
त्याच्यानंतर आपण यांच्याकडून जाणून घेऊया. काय नाव भैया तुमचं?
संदीप तांदळे.
तुम्हाला काय वाटतंय की बीडचे खासदार कोण होणार?
पंकजाताई चव्हाण.
तर बीडचं खासदार होण्यापूर्वी त्यांचं जे नेतृत्व आहे बीड जिल्ह्याला लाभलेलं, तर ते एक विकासाच्या दृष्टिकोनाने सगळ्या बीड जिल्ह्याने पाहिलेलं आहे. त्याचबरोबर प्रीतम अ, ताईचं पण नेतृत्व पाहिलेलं आहे, अ, धनंजय मुंडे साहेबांचं नेतृत्व पाहिलेलं आहे आणि त्याच्या पुढे जाऊन आत्ता हे लोकसभेसाठी अ, सर्व समुदायातून त्या नेतृत्व करतायत आणि त्यासाठी पंकजा अ, ताई जे आहेत तर त्या या ठिकाणी की अ, बीड जिल्ह्यासाठी काय विकास घडवून आणू शकतात?
विषय असा आहे, आपल्याला माहिती आहे की पहिल्यापासून मुंडे घराण्यांचं बीड जिल्ह्याला वारसा लाभलेला आहे. तेव्हापासून जे काम चालू आहे, तर पुरोगामी विचारापासून मुंडे साहेबांच्या काळापासून आपला बीड जिल्हा ओळखला जातो त्यांच्या नावामुळे. आणि ताईंनी जे काम केलंय आतापर्यंत ते काम योग्य आहे.
इथून पुढे पण समाजासाठी म्हणा किंवा सगळ्या बीड जिल्ह्याच्या लोकांसाठी म्हणा, ताईच हे एकमेव पर्याय आहे राष्ट्रीय लेवलला केंद्रामध्ये सत्ता आल्याच्या नंतर.
आपल्याला काय वाटते, कोण अं, येईल बीड जिल्ह्यातून अं, खासदार म्हणून निवडून कोण येईल, कोण यायला पाहिजे?
बजरंग बाप्पा.
का पाहिजे बजरंग?
कारण ते शेतकऱ्याचा पोरगा आहे आणि शेतकऱ्याचा पोरगा पण संसदेत गेलं पाहिजे. शेतकऱ्यांचा आवाज उठवला पाहिजे, शेतकऱ्याचे प्रश्न ते संसदेत मांडले पाहिजे. त्याकरिता शेतकऱ्याचा पुत्र ते संसदेमध्ये जाणं गरजेचं आहे.
बरं. बजरंग बाप्पांनी आतापर्यंत काही विकास कामं केलेले काही सांगता येतील का?
हो ना, तसं अं, त्यांचे जे कार्यक्षेत्रामध्ये येते त्या ठिकाणी नक्कीच त्यांनी विकास कामं केले आहेत.
बरं, बीड जिल्ह्यासाठी अं, योग्य उमेदवार कोणता आहे असं तुम्हाला वाटतं?
बजरंग बाप्पा.
Okay, thank you. त्याच्यानंतर आपण इकडे एक युवक नवीन आलेले आहेत, त्यांना जाणून घेऊ त्यांच्याकडून. आपल्याला काय वाटतं की कोण आलं पाहिजे बीड जिल्ह्यातून?
सध्याचा जर विचार केला, जर विकासाच्या बाबतीने जर निवडणूक आली तर बीड हा मराठवाड्यामध्ये मागासलेला जिल्हा आहे. जे दहा वर्षामध्ये अपेक्षित होतं आम्हाला ते आम्हाला भेटलेलं नाही. तुम्ही डिजिटल इंडियाचा नारा दिला होता मोदींनी, ते आम्हाला भेटलं का बीड जिल्ह्याला? नाही आली. एम I D C आली का? नाही आली. रेल्वे नाही आली. प्रस्थापित घराण्याच्या विरुद्ध एक युवक आज जर आवाज उठवत असेल योगदानाबद्दल विकासाच्या बाबतीत, तर कोणत्या ब- बाबीकडे बघून मतदान करायचं सत्ताधाऱ्यांना? आमचा मोदी शहाला विरोध आहे, पण ताईंना विरोध नाही. ताई आहेत, नेते आहेत, बीड जिल्ह्याच्या आहेत, विकासावर बोलत्यान, पण मोदी शहा फडणवीसने आम्हाला काय दिलं? युवकांना काय दिलं? आज बेरोजगार युवक आहे, बीडमध्ये पाण्याची टंचाई, असे भरपूर प्रश्न आहेत की त्याला युवक अशी वाचा फोडण्यासाठी अशी तळमळीने हे आहेत. त्यासाठी आम्ही बजरंग सोनवण्याच्या पाठीमागं सगळे युवक उभा आहे. हा आमचा संदेश आहे बीड जिल्ह्याला की एक जे वाचा फोडणारा युवक असेल किंवा जो नेता असेल त्याच्या पाठी.
तर बीड जिल्ह्यामध्ये जातीय समीकरण अ, मांडलं जाते. ओबीसी विरुद्ध मराठा असा जो काही वाद आहे, तर तो खऱ्या अर्थाने हा जो काही वाद आहे तर तो एक अ, योग्य उमेदवार अ, ह्या माध्यमातून बीड जिल्ह्याला लाभेल का, की जातीयतेच्या नावाखाली एक अ, योग्य उमेदवार अ, न मिळता बीडचं पुन्हा एकदा राजकारण होईल होऊन अ, बीड जिल्हा विकासाच्या दृष्टिकोनातून अ, मागे जाऊ शकतो, असं काही तुम्हाला वाटतं?
तसा विचार केला तर प्रत्येक आपापल्या बाजूने विचार करतोय. राजकीय दृष्ट्या जे नेते असतात त्यांना काय जातीवाद करून आपली पोळी भाजण्याचं हे, पण आमच्या युवकांना उगाच जातीवाद करून आम्ही जे युवक आत्ता आहे त्याला पाठीमागं खेचण्याचा प्रयत्न करू नका. विकासाच्या बाबतीत बोला, युवकांना उद्या पाच वर्षात तुम्ही काय देणार आहेत, शेतकऱ्याचं दरडोई उत्पन्न कसं वाढेल, हे मुद्दे तुम्ही आणा ना. जातीवाद साईडला राहू द्या, रोज सगळे एका ताटात खाणारी इथली जनता आहे. जातीवाद दोन मिनिट तुम्ही साईडला ठेवा आणि युवकांसाठी शेतकऱ्यासाठी जे कोण काय करणार आहे ते समोर या उमेदवारांनी सांगावं.
काय आमच्यासाठी सध्या काहीच नाही. शेतकऱ्यासाठी काय त्यांनी पीक विमा आणला, मान्य आहे आम्हाला, ते वरूनच येतो, तो आम्ही भरला म्हणून आला. आता धाराशिवला उत- पीक विमा भेटला, सगळीकडे भेटला, सत्ताधारी नाही भेटला बीड जिल्ह्याला. भरपूर प्रश्न आहेत, घोटाळेबाज आहेत सगळे, ब्लेम झालेले नेते लोक आहेत सगळे सोबत. त्यांनी आम्हाला युवकांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी बीड जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न वाढवावं, बीड जिल्ह्यामध्ये रोजगार उपलब्ध व्हावा. हे जो उमेदवार आम्हाला हे वाटेल तो उमेदवार सक्रिय होईल, त्याला युवक एक लोकशाहीचा अधिकार म्हणून मतदान करते आणि तो विजयी होईल. बजरंग सोनवणे.
अं, आपल्याला काय वाटतंय, बीड जिल्ह्याचा खासदार जो आहे तर तो कोण झाला पाहिजे?
पंकजाताई, पंकजाताई.
आपल्याला काय वाटतंय?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. आपल्याला काय वाटतंय?
आत्ताच्या ह्याच्यामध्ये खासदार कोण आवडतं तुम्हाला?
आता तसं पाहिलं तर अं, कारण अं, जी सत्तेवरलं सरकार आहे त्यांनी आमच्या शेतकऱ्याची कुपटच लावलेली. कशी की चार हजार, साडेचार हजार, नऊ हजाराचं सोयाबीन साडेचार हजारावर आलंय, सहा हजारावर कापूस आलाय, नऊ हजारावरला. अं, कांद्याचा प्रश्न आहे, कांदा बाहेर देशात कितीतरी महाग विकायला लागला, आम्हाला जायला परवानगी नाही कांदा पाठवायला. आणि अंबानीसारखे हे अं, ह्याचे खोके, कशाचे डाळिंबाचे खोके म्हणून ते परस्पर बाहेर अं, माल पाठवायला लागले आणि पाठविलाय त्यांनी माल, फक्त शेतकऱ्याला ह्याचा तोटा झालेला आहे. म्हणून आता आम्ही सगळे शेतकरी एकत्र जमणार आणि त्याच्यानंतर कुणाला मतदान द्यायचे हे आम्ही ठरवणार आहे. हां, ते आज आम्ही तुम्हाला सांगू शकत नाहीत कुणाला द्यायचे. बजरंग बाप्पाला नाही आणि पंकजा ताईला नाही, आम्ही ठरवणार आहे. तर हे शेतकऱ्याचं भलं कोण करील, त्यांचं काम आता आमच्याकडचं काही काम झालं नाही त्यांचं. ती रेल्वे चलती ब पलीकडून बघत होत ती दहा दहा किलोमीटर चलती पाच वर्षाला.